जिंदगी बड़ी होनी चाहिए बाबूमोशाय, लंबी नहीं, हा एक डायलॉग आहे बघा एका हिंदी चित्रपटामधील. मी बोलत आहे Anand या मूवीबद्दल. एकोणीसशे सत्तर एकाहत्तरमध्ये Anand नावाचा एक चित्रपट जे आहे, मूवी जो आहे ते रिलीज झाला होता. प्रॉपरली हा हिंदीमधील चित्रपट आहे बघा. यूट्यूबवरती फ्रीली अवेलेबल आहे, सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगून देतो. आणि मी सर्वांना सजेस्ट करेल की तुम्ही आयुष्यामध्ये एकदा Anand हा चित्रपट जे आहे ते बघा. काही खूप जास्त बजेट नसता, खूप एक्स्ट्राऑर्डिनरी स्टोरी नसता, ॲक्शन नसता एखादा चित्रपट कसा बनवायचा असतो, नेमकं स्टोरी रायटिंग काय असतं, डायलॉग रायटिंग काय असतं, सिनेमॅटोग्राफी काय असती, हे त्या काळामध्ये जर आपल्याला कोणी शिकवलं असेल तर ते आहे बघा Anand हा चित्रपट. या चित्रपटाचे फक्त तुम्ही डायलॉग जर बघितले ना बघा तरच तुम्हाला अश्रू येतील. एवढे एक लाईफ लेसन देणारा हा चित्रपट आहे, एवढा मोटिवेशन देणारा हा चित्रपट आहे. अक्षरशः चित्रपटाच्या शेवटी तर तुम्ही रडाल बघा. अशा प्रकारची ॲक्टिंग आहे राजेश खन्ना यांची. राजेश खन्ना यांनी मला वाटतं की ते कॅरेक्टर जगलेलं आहे, त्यामुळं तो चित्रपट जो आहे एक अजरामर चित्रपट आहे. कितीही वर्ष हो काही हो, तो चित्रपट जो आहे प्रेक्षकांना आवडेल नक्कीच. माझ्यासारखे जे प्रेक्षक आहेत त्यांना आवडेल. तुम्ही जर बघितला तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये येऊन, व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये या आणि मला सांगा की तुम्हाला सिनेमा कसा वाटला. राजेश खन्ना आणि त्यानंतर अमिताभ बच्चन या दोघांची जोडी जर तुम्ही बघितली तर प्रॉपरली हा चित्रपट जो आहे एक अजरामर चित्रपट जे आहे ते होऊन जातो. या सिनेमामधील प्रत्येक डायलॉग जे आहे हृदयाला भिडतो. एक डायलॉग आहे बघा ज्यामध्ये की राजेश खन्ना जे आहेत यांच्या अमिताभ बच्चनच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि त्यांना अमिताभ बच्चन जे आहेत राजेश खन्ना यांना म्हणतात की तुम जो हो अपना सुख जो है सबके साथ बांटते हो, कभी दुख भी बांट लिया करो. राजेश खन्ना या गोष्टीला प्रत्युत्तर देताना असं म्हणतात की नहीं बाबूमोशाय, इस बारे में मैं थोडासा सेल्फिश हूँ. अशा प्रकारचा डायलॉग आहे बघा ना. अक्षरशः तुम्ही जर तो पूर्ण सीन प्रॉपरली बघितला तर तुम्हाला समजेल हे तिथं फक्त एक सीन झाला बघा. अशा प्रकारचे कित्येक सारे सीन्स आहेत जे की मनाने मनाला भिडणारे आहेत. हे एक प्रॉपरली उदाहरण आहे की नेमके खूप बजेट नसतानाही एक प्रॉपर सिनेमा जो आहे ते कसा बनवायचा असतो, काय कंटेंट लागतं. खूप मोठे ॲक्टर्स जेव्हा हा सिनेमा रिलीज झाला रिलीज झाला होता तेव्हा का अमिताभ बच्चन जे आहेत खूप मोठे स्टार्स नव्हते, राजेश खन्ना होते, परंतु त्यांनी हा सिनेमा केला तर मी तरी त्यांचा हा सिनेमा बघून एवढा मोठा फॅन झालो बघा. खूप भारी हा सिनेमा आहे, मी तुम्हाला सजेस्ट करत आहे नक्की तुम्ही एकदा हा आयुष्यामध्ये सिनेमा जे आहे बघा. आता तर चान्स आहे फ्रीली यूट्यूबवरतीही हा सिनेमा आहे, तुम्ही जा आणि हा सिनेमा जे आहे बघा आणि मला सांगा कसा वाटतो कसा नाही. मी या चित्रपटाला स्टार्स देणार नाही कारण की हा स्टार्सच्या पलीकडचा चित्रपट आहे. Thank you.